अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या अनुषंगानं मी या ठिकाणी माझ्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये माहे दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस व विजांच्या कडकडासह वीज पडून अनेक शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या पशु म्हणजे त्यांच्या जनावरांचा त्या ठिकाणी वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्या मृत्यू पावलेल्या कुटुंबाला तुटपुंजी मदत, थोडीफार मदत त्या ठिकाणी करण्यात आली, परंतु भरीव मदत त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली नाही. तर त्या अनुषंगानं एक चांगला भरीव आपण काहीतरी तरतूद शासनाच्या माध्यमातून करावी अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मौजे गो गोवर्धन नगर तालुका लोणार या रंजना संदीप चव्हाण वय पस्तीस या महिलाही मो त्या ठिकाणी मृत पावल्या होत्या. त्यानंतर हिवराखंड येथील शंकर प्रभू खंड वय पंधरा छोटा चिमुकला या ठिकाणी शेतात गेला असताना वीज पडून मृत्युमुखी पडला. अध्यक्ष महोदय, आमच्या सिंदखेड राजा तालुक्यातील सावखेड तेजन येथील बाब बाजीराव तातुबा आंधळे यांच्या तीन जनावरांचा म्हणजे तीन सुदृढ अशा बैलांचा त्या ठिकाणी मृत्यू वीज पडून झाला अध्यक्ष महोदय, परंतु काही मदत त्यांना अजून भरीव त्या ठिकाणी मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, जवळखेड येथील कोंडीबा मतकर या एका शेतकऱ्याच्या तीन शेळ्या बकऱ्या त्या ठिकाणी वीज पडून मृत्युमुखी पडल्या अध्यक्ष महोदय, त्यांनाही भरीव मदत आतापर्यंत मिळाली नाही अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की अध्यक्ष महोदय, शेतामध्ये रात्री बेरात्री जेव्हा कास्तकार शेतकरी जातो तेव्हा त्या शेतामध्ये त्याला रात्री वन्य प्राण्यांपासून किंवा सर्पदंशाने त्याला कधी कधी आपला जीव द्यावा लागतो, तर त्याची भरीव मदत या शासनाच्या माध्यमातून कुठेतरी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. वन्य प्राण्यांचा आळा घा घालण्यासाठी अध्यक्ष महोदय, एक मिनिट, आळा बसण्यासाठी अध्यक्ष महोदय त्या वन्य जमिनीला कुठेतरी एक मोठी रुंद आणि चांगल्या पद्धतीची खोल अशी जर चारणी खणण्यात आली तर वन्य प्राण्यापासून त्याचा बचाव होईल आणि शेतीचंही नुकसान त्या माध्यमातून कमी होईल अध्यक्ष महोदय.
चला सन्माननीय सदस्य,
आणि शेतकऱ्याला रात्री बेरात्री शेतात जायची गरज त्या ठिकाणी पडणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून वन विभागाच्या माध्यमातून म्हणा, शासनाच्या माध्यमातून आपण या वन्य प्राण्यांपासून काहीतरी रक्षण करण्यासाठी भरीव तरतूद शेतकऱ्यांसाठी आणि त्या शेतकऱ्याच्या लाभासाठी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय.
चला धन्यवाद धन्यवाद. सन्माननीय.